धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात. मतमोजणीसाठी दोन हजार पाचशे कर्मचारी तैनात. पुण्यात मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज, तर मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल नेण्यास मनाई. मतमोजणीसाठी केबल आणि फेऱ्यांची रचना. वर्ध्यात मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात. जिल्हाधिकाऱ्यांनी केली कामांची आणि सुरक्षेची पाहणी. नागपुरात तज्ज्ञ मार्गदर्शकांद्वारे अधिकारी कर्मचाऱ्यांना मतमोजणीबाबत प्रशिक्षण, तर जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दिल्या सूचना. मतमोजणीसाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासन सज्ज. मतमोजणी केंद्रावरील तयारी अंतिम टप्प्यात. धुळ्यातील मतदान केंद्रावरील तयारी अंतिम टप्प्यात. मतमोजणी निरीक्षकांनी केली मतमोजणी केंद्राची पाहणी. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात उद्या मतमोजणी. जिल्ह्यात आज प्रशासनाकडून मतमोजणीची रंगीत तालीम. कोकणात मान्सूनच काही दिवसात आगमन होणार, तर निसर्गातील बदलांमुळे समुद्रातील लाटांची उंची वाढली. सिंधुदुर्गात निवडणूक निकालावर पावसाचं सावट. जिल्ह्यात वादळी वाऱ्यांची शक्यता, तर जिल्ह्याला येलो अलर्ट जारी. शिर्डीत झळकले सुजय विखेंचे बॅनर्स. बॅनर्सवर सुजय विखे फिक्स खासदार म्हणून उल्लेख. मालेगावात भर दिवसा सराफा बाजारातील दुकानात चोरी. नऊ किलोची चांदी लंपास. पोलिसांकडून तपास सुरू. आमदार संजय सावकारेंना धमकी देणाऱ्या एका संशयिताला मध्य प्रदेशातून अटक, तर संशयित आरोपी रवी आरके पोलिसांच्या ताब्यात. बीडच्या माजलगावात दुष्काळामुळे रेशीम शेती संकटात. रेशीम उत्पादक शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. नेट परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध. येत्या अठरा जूनला होणार परीक्षा. दोन सत्रात होणार परीक्षा.
धाराशिव जिल्ह्यामधील धरणं आटली, पाण्याअभावी शेतकऱ्यांनी ऊसावर फिरवला नांगर. गोंदियामध्ये शासनाचं बत्तीस लाख क्विंटल धान खराब होण्याच्या मार्गावर, अद्यापही धानाची उचल नाही. वाशिमच्या समृद्धी महामार्गावर भरधाव कारची ट्रकला धडक, अपघातात तिघांचा जागीच मृत्यू. मध्य प्रदेशच्या राजगडमध्ये ट्रॅक्टर ट्रॉलीचा भीषण अपघात, अपघातात तेरा जणांचा मृत्यू तर चाळीस जण जखमी.